नमस्कार, मी कविता बंकापुरे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत वारली चित्रकला. वारली चित्रकला ही महाराष्ट्रामध्ये ठाण्याजवळ विक्रमगड नावाचं गाव आहे, तिथे जी ठाकर जमात राहते, आदिवासी जमात, प्रामुख्याने त्यांच्या इथे या प्रकारची चित्र काढली जातात. त्यांच्या भिंतींवरती, कुडाच्या भिंतींवरती ते ह्या प्रकारची चित्र काढतात. ही चित्र कशाने काढली जातात? तर ही चित्र तांदळाचं पीठ किंवा भाताचं जे तूस असतं तांदळाचं, त्याचं पीठ करून ते पाण्यात घालून त्याने ही चित्र काढतात. आणि त्याचा रंग बॅकग्राऊंडचा का लाल असतो, तर त्या ठिकाणी जो मुरूम दगड मिळतो त्याचीच माती ते भिंतींना, कुडाच्या भिंतींना लिंपण्यासाठी वापरतात. त्याच्यामुळे तो लाल रंग आलेला असतो आणि त्याच्यावरती साहजिकच पांढरा रंग उठून दिसतो. यांचे प्रामुख्याने विषय हे निसर्ग, निसर्गदेवता, निसर्गातली शक्ती हेच असतात किंवा त्यांचे दैनंदिन प्रसंग आणि काही शुभ समा सणासमारंभांना किंवा नवीन घर असेल, लग्न असेल, अशा वेळेला ही चित्र त्यांच्या घरांवरती काढली जातात किंवा नवीन साकारणी करून झाल्यानंतर. आता हे जे मी चित्र घेतलेलं आहे, हा विषय मी थोडासा वेगळा घेतला आहे. वारली पेंटिंगमध्ये जनरली आपण बघतो त्या त्रिकोणी बाहुल्या वगैरे एवढंच बघतो, पण वारली चित्रकला ही त्याच्या पलीकडे जाऊन खूप काही विषय दाखवणारी आहे. हळूहळू त्यातले एक एक विषय मी तुमच्यासमोर मांडीनच, पण आज मी घेतला आहे पिसारा फुलवून नाचणारा मोर. याच्यात एक पाहिजे की जे तुम्ही चित्र काढताय त्याच्यात सुरेख दिसते दिसण्यासाठी ते चित्र एकसारखेपणा हवा. त्याचे जे छोटे छोटे तुरे किंवा छोटी छोटी जी पिसं काढली जातात त्याच्यात सारखेपणा हवा आहे, एक लय हवी आहे की ज्याच्यामुळे ते चित्र चांगलं दिसणार आहे. आणि थोडं व्हेरिएशन पण हवं आकारामध्ये. मी एकाड एक पीस लहान मोठं लहान मोठं असं काढलेलं आहे आणि त्याच्यातही जो बाह्य आकार आहे त्याचा चित्राचा तो मी ढळू दिलेला नाही आहे.
अशा प्रकारे ही दोन्ही बाजूला पिसं काढून घेतो आहे आपण. आता ह्याच्यामध्ये काही काही वेळेला वेगवेगळे आकार तुम्ही ॲड करू शकता. शेवटी कसं असतं, प्रत्येक कलाकाराची चित्र काढण्याची पद्धत वेगळी असते, म्हणजे ज्याला आपण प्रत्येक कलाकाराची वेगळी स्टाईल आहे असं म्हणतो. त्याच्यामुळे ह्याच्यात प्रत्येक चित्रात थोडेफार बदल असू शकतात. जसे मी पिसं ज्या प्रकारे काढले त्या प्रकारे न काढता एखादा आर्टिस्ट अजून वेगळ्या प्रकारे काढेल. भविष्यात एखादा व्हिडिओ मी त्याच्यावरती पण दाखवेन की मोराचा पिसारा मी आत्ता काढला आहे, त्याच्याऐवजी अजून किती वेगवेगळ्या प्रकारे आपण काढू शकतो, जो वारली चित्रशैलीत आहे तोच. शेवटी प्रत्येक चित्रशैलीचे काही एलिमेंट हे ठरलेले असतात आणि ते कधीही बदलत नाहीत. ते तसेच ठेवले तर ती चित्रशैली वेगळी ओळखू येऊ शकते. हा मोर पूर्ण झाल्यानंतर काही रेषांच्या साहाय्याने खाली जमीन दाखवणार आहे. त्याच्यात मी काही नवीन उगवलेले कोंब, थोडी रोपं, काही विंचू, मुंग्या यांसारखे कीटक हे दाखवणार आहे. म्हणजे या चित्राला एक बॅलन्स पण प्राप्त होईल आणि ते साधारण कुठल्या वेळचं कशासाठी काढलेलं चित्र आहे ते पण लक्षात येईल. हा व्हिडिओ आणि ही शैली आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअरिंग करायला विसरू नका. आणि काही शंका असतील तर नक्की कमेंट करा, त्या शंकांचं निरसन करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.